या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरामध्ये शाळकरी मुलांची ने आण करणाऱ्या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी बसवले जात असल्याचं आढळून आलं आहे. तसेच मोटरसायकलवरती तिब्बल सीट प्रवास करणाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात आली. 3 दिवस चाललेल्या विशेष मोहिमेत मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं 8 ते 10 सप्टेंबरच्या दरम्यान रिक्षाचालकांची तपासणी करण्यात आली. या मोहिमेत 21 रिक्षाचालकांनी क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची वाहतूक केल्याचं आढळून आलं. त्यांच्यावर कारवाई करून तब्बल 2,10,000 रुपये तडजोड शुल्क वसूल करण्यात आले. तसेच 9 व 10 सप्टेंबर रोजी तिबल शीट मोटरसायकलवरती प्रवास करणाऱ्या 110 वाहन चालकांच्या विरुद्ध कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून 1,10,000 रुपये दंड आकारण्यात आला आहे. वाहतूक शाखेनं वाहनधारकांना आवाहन केलं आहे की विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात घालणारी धोकादायक वाहतूक करू नये. शाळेच्या बॅगा रिक्षाबाहेर लोंबकळणार नाहीत याची दक्षता घ्यावी, अन्यथा कठोर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.